जीबीएसचे सोलापुरात 5 संशयित रुग्ण, औषधे व यंत्रासाठी 2 कोटींचा निधी. जीबीएस गुलियन बॅरे सिंड्रोमचे जिल्ह्यात संशयित 5 रुग्ण असून त्यातील एक रुग्ण बरा झाला आहे. सध्या उपचार घेत असलेले चारही जीबीएस संशयित रुग्ण जिल्ह्याबाहेरचे आहेत. औषधे व यंत्रासाठी 2 कोटींचा निधी उपलब्ध करून दिला असून आवश्यकता भासल्यास आणखी निधी उपलब्ध करून दिले जाईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जीबीएस आजाराबाबत लोकात गैरसमज व संभ्रम आहे. हा आजार संसर्गजन्य नाही, तो होऊ नये यासाठी नागरिकांनी स्वच्छ शुद्ध पाणी व पूर्णपणे शिजवलेल्या आहाराचे सेवन करावे. रुग्णांवरील उपचारासाठी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सज्ज असून रुग्णांवर मोफत उपचार करण्यात येईल. त्यासाठी जिल्हा नियोजनामधून 2 कोटींचा निधी दिला आहे. पुरेसा निधी उपलब्ध असून आवश्यकता भासल्यास आणखी निधी उपलब्ध करण्यात येईल. सर्वजण मिळून या विरोधात लढूया, जिंकूया, असे जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी यावेळी सांगितले. यावेळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले उपस्थित होते.